गंगाला पूर आल्याच्या नंतर सगळे पूर बघायला आणि व्हिडिओ काढायला जाते, पण तुमचा भाऊ डायरेक्ट डिप्या हाफ करायला बिलगतोय. आता या डिप्या का हाफ करायच्या मी तुम्हाला पुढे सांगतो, पण सर्वात पहिले आपलं सावरा सावरी हत्यारांची करून घेतो. तिथं लागणार आहे इस्कूरच्या पकडी वगैरे तर घेतलं, पण रँड्रिगाला किक मारून आपल्याला निघायचं नदीकडं, कारण कसं नदीचं पाणी वाढलेलं आहे आणि तिथं आपली मोटर आहे आणि तिचं स्टॅटर बुडू नये म्हणून ते स्टॅटर आपल्याला खोलायचं आहे. आता एवढा खडतर रस्त्याचा प्रवास करीत तर चाललोय, पण माझ्या पुढे निघाले होते दाजी, कारण त्यांचं स्टॅटर खोलायचं होतं. दाजी म्हणलं अ हळू जरा सरकले ना तर कार्यक्रम होऊन जाईल बरं का गाळागुळाचा. दाजी म्हण आपण शेतकरी माणसं आहे, एवढ्या तेवढ्या गाळ्यानं काय फरक पडत नाही. आता डीपी वरती आलो तर म्हणजे हिचा खटका बंद करून घ्यावा, नाही तर तिकडं फ्यूज खोलताना आपल्या एका झटक्यात देदानकान श्रीलंका व्हायला बसला. वरून पाऊस पडतोय ना, आमची दाजी मस्त पैकी छत्री घेऊन सरकत सुरकत चालले खाली. अहो म्हणलं जरा दमांजा पडशेल बरं का. आता पप्पा इकडे स्टॅटर खोलीत होते, म्हणलं तोपर्यंत आपण नदीचा पूर तुम्हाला दाखवून द्यावा. आता स्टॅटर विटर खोलून तर आम्ही घेऊन निघालो होतो, पण पुढे येऊन बघतो तर काय दाजींनी पण त्यांचं स्टॅटर वगैरे खोलून ठेवलं होतं. आता स्टॅटर मोबाईल ऑटो एवढं मोल्या मागाचं आहे, म्हणलं भिजलं तर लय कार्यक्रम होईल गाड्या. नाना जसे आले तसे नदीचे नुसते फोटो आणि व्हिडिओज घेत आहे बरं का. म्हणलं नेमकं दाखवायचे कोणाला काय माहिती बा नानाला आता नाही, पण मी ब्लॉग नक्कीच सुट्टी घेणार आहे बरं का आता.